संक्रांत म्हणलं की गुळपोळी ही आलीच आणि बऱ्याचदा काय होतं तो गुळपोळी बनवताना सगळं गूळ बाहेर येतं, पोळी अशी फुगत नाही किंवा लाटताना पोळी फाटली जाते. बऱ्याचदा कडेपर्यंत सारण पसरलं जात नाही. आजची ही आपली पोळी बघा अगदी मस्त कडेपर्यंत सारण पसरलेलं आहे आणि मी यामध्ये भरपूर असं भरभरून सारण भरलेलं आहे. बऱ्याचदा काय होतं ना की पोळीचं वरचं जे आवरण असतं ना ते चिवट किंवा वातड होतं, पण बघा या पोळीच्या कडेपर्यंत सारण पसरलं आहे आणि अजिबात वरचं आवरण चिवट किंवा वातड न होता मस्त असं खुसखुशीत तयार झालं आहे. यासाठी आपण एक ट्रिक पाहणार आहोत की ज्यामुळे तुमच्या पोळ्यासुद्धा इतक्या छान मस्त खुसखुशीत तयार होतील. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण कणिक भिजवून घेऊया. त्याकरता मी या वाटीने साधारण 2 वाट्या या कणिक घेतलेली आहे. आणखीन आपल्याला अर्धी वाटी कणिक यामध्ये घ्यायची आहे, म्हणजे अडीच वाट्या मी हे कणिक घेतलेलं आहे. ज्या वाटीने तुम्ही तीळ, गूळ, शेंगदाणे मोजणार त्याच वाटीने अडीच वाटी कणिक, 1 टेबलस्पून साधारण डाळीचं पीठ घातलेलं आहे. याने खमंगपणा छान येतो. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे कोरडे जिन्नस एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत. आपल्या पोळ्या बऱ्याचदा चिवट किंवा वातड होतात, त्याकरता आपण यामध्ये तुपाचं मोहन घालणार आहोत. मी साधारण 1.5 टेबलस्पून इतकं घट्ट असं साजूक तूप घेतलं होतं, ते वितळवून बघा असं इतकं झालेलं आहे. आणि हे तुपाचं मोहन या पिठावर घालून घ्यायचं, म्हणजे पोळ्या अगदी खुसखुशीत होतात, अजिबात चिवट किंवा वातड होत नाहीत. आता हे मोहन पिठाच्या प्रत्येक कणाला लावून घ्यायचं आहे. हे असं चोळून घेतलं म्हणजे सगळीकडे मोहन व्यवस्थित लागतं आणि पोळी आपली छान खुसखुशीत होते, म्हणजे तोंडात टाकताच विरघळणारी म्हणतो ना, अगदी तशी होते. म्हणून हे तेलाचं किंवा तुपाचं मोहन नक्की घ्या. आता हे पीठ मी साधारण घट्टसर असं भिजवलं आहे. आपण जसं चपातीला भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर भिजवायचं, पण अगदी पुरीला भिजवतो तेवढं घट्टसरसुद्धा भिजवू नये, नाहीतर कडेपर्यंत सारण पसरलं जात नाही. आता यावरती आपण साधारण अर्धा चमचा इतकं तेल घालणार आहोत, म्हणजे पीठ आपलं कोरडं होणार नाही. अर्धा चमचा तेल लावायचं आणि सगळ्या पिठाला हे तेल लागेल असं चांगलं मळून घ्यायचं. आता हे आपण झाकून ठेवूया, म्हणजे पीठ आपलं थोडा वेळ मुरण्यासाठी बाजूला ठेवलं की छान ते असं मऊसूत तयार होईल. तोवर आपण आतील सारण तयार करूया. आता ज्या वाटीने आपण कणिक मोजली त्याच वाटीने 1 वाटी मी हे पांढरे तीळ घेतलेले आहेत, पण मी हे घेतलेले पॉलिशचे तीळ आहेत.
पण जर शक्य असेल तर गावरान तीळ वापरायचे. पॉलिशचे तीळ हे काहीसे असे चपटे असतात आणि गावरान तिळांना चवही छान असते, पण रंग थोडासा काळपट असतो. आता हे तीळ मंद आचेवरती छान असे चटचट उडेपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे आहेत. बघा, यांचा रंग थोडासा बदलला गेला आहे आणि हे तीळ असे छान फुलल्यासारखे दिसत आहेत. इथपर्यंत भाजून झालं की मग हे तीळ आपण एका परातीत किंवा मोठ्या भांड्यामध्ये थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवूयात. आता त्याच कढईमध्ये साधारण अर्धी वाटी इतकं मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. डाळीच्या पिठाने खमंगपणा तर येतोच, पण आतील सारणाला छान असं बाइंडिंग येतं व पोळीला चवही खूप छान येते. म्हणून हे साधारण अर्धी वाटी इतकं हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे चांगलं असं खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा, मी गुठळ्या फोडत फोडत हे असं चांगलं भाजून घेतलेलं आहे. याचा रंग बदललेला आहे आणि खमंग सुवास इथे दरवळत आहे. इथपर्यंत हे पीठ भाजल्यानंतर आपल्याला हे सुद्धा पीठ काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी साल काढून घेतलेले हे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे थोडेसे भाजले, त्यानंतर त्याचं साल काढून घेतलं आणि पुन्हा आता मी हे चांगले असे खरपूस भाजून घेणार आहे. हे असं का करायचं, कारण साल असतानाच आपल्याला आतपर्यंत व्यवस्थित भाजले आहेत की नाही याचा अंदाज येत नाही. साल पटकन करपलं जातं, त्यामुळे साल काढण्याइतपत झाले की मग सालं काढून घ्यायची आणि पुन्हा हे असे भाजून घेतले म्हणजे मस्त असे खमंग आपले दाणे भाजून होतात. आता हे मी असे चांगले भाजून घेतले, हे सुद्धा आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. हे सगळं साहित्य काहीसं थंड झालं की मग एक एक साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि आपल्याला शक्य होईल तेवढं अगदी बारीक याची पावडर तयार करून घ्यायची आहे. मिक्सर फिरवताना चालू बंद चालू बंद करत किंवा पल्स मोडवर फिरवलं की हे बघा असं छान अशी बारीक याची पावडर आपल्याला तयार करता येते. आता ही पावडर आपण काढून घेऊयात आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळही याच पद्धतीने अगदी शक्य होतील तेवढे बारीक अशी आपण वाटून घेणार आहोत. दाणे आणि तीळ हे जेवढं आपण बारीक वाटू ना तेवढं ते पोळीतून लाटताना बाहेर येत नाही, म्हणून शक्य असेल तेवढं आपण हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, अगदी तीळसुद्धा मी छान असे जितके शक्य होतील तितके पिठूळ असे दळून घेतलेले आहेत. आता यामध्ये जे डाळीचं पीठ आपण भाजून ठेवलेलं आहे ते सुद्धा यामध्येच मिसळून घ्यायचं. आता ह्या प्रमाणासाठी गूळ किती घ्यायचा, तर मी इथे 2 वाट्या चिरलेला गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर कमी जास्त आवडत असेल त्या प्रमाणात सुद्धा गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. पण 1 वाटी तीळ आणि 1 वाटी शेंगदाणे होते याकरता मी 2 वाट्या इतका हा गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ मी जरी चिरून घेतलेला असेल तरीसुद्धा लहान मोठे गुळाचे खडे यामध्ये राहतातच.
आता यामध्ये आपण एक चमचा वेलची आणि जायफळाची पावडर घातली आणि त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडं थोडं मिश्रण घालणार आहोत आणि फिरवून घेणार आहोत. असं केल्यामुळे गुळाचे अजिबात खडे राहत नाहीत आणि गूळ पोळीतून अजिबात बाहेर येत नाही. बघा, हे थोडंसं असं मिश्रण घेतलेलं आहे. पल्स मोडवरच चालू बंद चालू बंद करत हे आपल्याला असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघा, गुळाचे जरासुद्धा खडे राहिले नाही आहेत आणि हे मिश्रण आपलं काहीसं असं इतकं छान मस्त पुरणासारखं मऊसूत असं तयार झालेलं आहे. सगळंच मिश्रण मी हे असं फिरवून घेतलेलं आहे. बघा, याचा सहज असा गोळा तयार होतोय. आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि पोळ्या लाटायला घेऊया. आपली पीठही इथे छान असं भिजलं गेलेलं आहे. एकदा हे आपण असं चांगलं मळून घ्यायचं आणि मग याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला जर गोळे तयार करून ठेवले असतील तर पोळ्या आपल्याला भराभर लाटता येतात. ही आपली लाटी तयार आहे आणि इथे हे पुरणाचा गोळासुद्धा तयार आहे. साधारण लाटीपेक्षा म्हणजे पीठ कणकेपेक्षा पुरणाचा गोळा थोडासा मोठा घ्यायचा आहे. आता आपण पोळी लाटतोय त्याकरता मी ही कणकेची एक लाटी घेतली. साधारण पुरीसारख्या आकाराचं लाटून घ्यायचं. कडा शक्य असेल तर पातळ लाटायच्या आणि मध्यभागी थोडंसं जाडसर लाटून घेतलं. आता आपण जे आपला सारणाचा गोळा तयार करून ठेवला होता तो घालायचा आणि बघा या पद्धतीने जसं मी दाखवतेय तसं सगळ्या कडा एकत्रित आणण्याचा प्रयत्न करायचा. अंगठ्याने पुरण आत दाबत जायचं आणि कडा एकत्रित आणण्याचा प्रयत्न करायचा. सगळ्या कडा ह्या अशा एकत्रित आणायच्या आणि त्या एकजीव करून घ्यायच्या आहेत, म्हणजे सारण बाहेर येत नाही. आता ही आपली लाटी तयार झाली. ही हातावर अशी चांगली दाबून घ्यायची म्हणजे कडेपर्यंत सारण पसरलं जातं. आता गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये ही घोळवून घ्यायची आणि हे असं चांगलं बोटाने दाबून कडेपर्यंत सारण सुरुवातीलाच पसरवून घ्यायचं, म्हणजे सारण अगदी कडेपर्यंत पसरलं जातं. आता कडेने लाटायला घ्यायचं. बघा, मी एका कडेने लाटते, पोळी फिरवते, एकदा लाटणं फिरवते, एकदा पोळी फिरवते. असं केलं म्हणजे पोळी फाटत नाही आणि कडेपर्यंत त्याच्या सारण पसरलं जातं. तुम्हाला दिसतच असेल की कडेपर्यंत सारण अगदी सहजपणे पसरलं आहे आणि पोळीसुद्धा आपली लाटताना कुठेही फाटली नाही. बघा, अगदी मस्त छान असं आपलं सारण पसरलंय आणि आपण जे दाण्याचा कूट किंवा तिळाचा कूट केला तो पण अगदी बारीक केला होता. गूळही चांगला मिक्सरला फिरवून घेतला होता, त्यामुळे कुठूनही पोळी आपली फाटली नाही. छान अशी पोळी लाटून तयार झाली आहे. आता आपण ही पोळी शेकवून घेऊया. शेकवण्यासाठी मध्यम आचेवर तवा चांगला गरम केला. एक बाजू बघा ही अशी शेकल्यानंतर असे हलकेसे बुडबुडे येतात. मग अलगद हाताने ही पोळी उलटवून घेतली. गॅसची आच मध्यमच ठेवायची, मोठ्या आचेवर या पोळ्या शेकायच्या नाहीत, कारण गुळपोळी आहे लगेच करपली जाते. हळूहळू पोळी आपली छान अशी फुगायला लागलेली आहे.
आता या पोळीवर तूप किंवा तेल तुम्हाला जे आवडत असेल ते असं लावून घ्यायचं, म्हणजे पोळ्या पांढरट रंगाच्या दिसत नाहीत. आता ही पोळी बघा दुसऱ्या बाजूने सुद्धा मी मस्त असं तूप लावून घेतलं, छान टम्म पोळी आपली फुगली आहे. आता दुसरी पोळी दाखवते लाटून. जर तुम्हाला ते पुरीसारखं आवडत नसेल तर ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. कणकेची ही अशी वाटी तयार करून घ्यायची आणि मग जो आपला पुरणाचा गोळा आहे तो यामध्ये असा ठेवून घ्यायचा आणि मग सगळ्या कडा पुन्हा जसं मी आधी सुरुवातीला दाखवलं त्याच पद्धतीने बघा अंगठ्याने मी पुरण आत दाबून घेतलं आणि सगळ्या कडा एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला. या पद्धतीने केलं तरीही चालेल. आता हे असं चांगलं बंद करून घेतलं आणि हातावर मुख्यतः ही लाटी अशी दाबून घ्यायची आणि कडेपर्यंत शक्य असेल तेव्हा तेवढं सुरुवातीलाच आपल्याला सारण पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला कडा कापण्याची वेळ येत नाही. बघा अगदी व्यवस्थित मी हे असं लाटून घेणार आहे. लाटताना सुद्धा कडेने लाटायला घ्यायचं, म्हणजे हळूहळू कडेचं सारण आधी कडेला पसरलं जातं. बघा अगदी व्यवस्थित ही आपली पोळी बनवून तयार होत आहे. सारण एका बाजूला गेलं नाही आहे किंवा अगदी कडेला पोचलं नाही आहे असं अजिबात झालं नाही आहे, एकसारखं सगळीकडे व्यवस्थित पसरलं आहे. कधी कधी काय होतं ना, इतकं आपण सगळे सोपास्कार करतो पण तरीसुद्धा सारण कडेपर्यंत पोहोचत नाही. अशा वेळेस सुरीने किंवा आपली जी शंकरपाळ्या कातण्याची जी कातणी असते त्याच्याने कापून घ्यायचं कडा. त्यानंतर ही पोळी आता आपण शेकवून घेणार आहोत. ही दुसरी पोळीसुद्धा बघा आपली छान अशी फुगायला लागलेली आहे. यावर सुद्धा आपण भरपूर असं तूप किंवा तेल जे तुम्हाला शक्य आहे ते लावायचं आणि ही दुसरी पोळीसुद्धा मध्यम आचेवर छान अशी शेकवून घ्यायची. बघा ही दुसरी पोळीसुद्धा आपली मस्त अशी फुगली आहे. या पोळीच्या अगदी कडेपर्यंत सारण पसरलं आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा छान असं भरभरून आपण यामध्ये सारण भरलंय आणि पोळीच्या कडेपर्यंत हे सारण छान असं पसरलं गेलेलं आहे. सगळ्या पोळ्या मी या अशा एका टोपलीमध्ये काढून ठेवलेल्या आहेत. साधारण 7 ते 8 पोळ्या आपल्या बनवून तयार होतात. हे आपण जे प्रमाण घेतलं होतं तीळ गूळ याचं प्रमाण, हे कप मेजरमेंटचं जे अर्धा कप आहे त्या प्रमाणाची माझी ती वाटी होती. बघा अगदी कडेपर्यंत आपलं हे सारण पसरलं आहे आणि वरचं आवरण तर अतिशय खुसखुशीत असं तयार झालं. तोंडात टाकताच विरघळणारी म्हणतो ना, अगदी तशीच आपली पोळी तयार होते. मी सांगितलेल्या या लहान सहान टिप्स नक्की लक्षात ठेवून या पद्धतीने जर पोळ्या बनवाल तर बघा असं भरभरून सारण तर भरता येईलच, पण पोळी अगदी मस्त खुसखुशीत तयार होईल.
तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. या संक्रांतीला तुम्हीसुद्धा या गुळाच्या पोळ्या नक्की बनवा. तुम्हाला एक विनंती आहे की जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छानशा एखाद्या उपयुक्त रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.